गडकरीजी, 3 राज्यांमधल्या निवडणुकांमुळे राहुल गांधींचा आत्मविश्वास वाढलेला आहे. काल राफेलवरून बोलताना त्यांची बॉडी लँग्वेज स्पष्टपणे काही सांगत होती. मग अशा वेळेला 2019 मध्ये तुम्ही राहुल गांधींना कसं रोखणार? आव्हान वाटतं राहुल गांधींचं?
मला नाही वाटत. मला असं वाटतं की या निवडणुका ज्या होत्या त्या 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 राज्यामध्ये आम्ही अनेक वर्षापासून राज्यात असल्यामुळे अँटी इन्कम्बन्सीमुळे थोडा बहुत फरक पडलेला आहे, पण लगेच 3-4 महिन्यामध्ये पुन्हा परिस्थिती बदलेल आणि आम्ही निश्चितपणे जिंकू.
संपूर्ण राज्यामध्ये, संपूर्ण देशामध्ये सध्या महाआघाडीची चर्चा आहे. 3 राज्यातल्या निवडणुकांमुळे महाआघाडीला आणखी बळ मिळतं आणि एनडीएतले घटक पक्ष, मित्र पक्ष कमी होत चाललेले आहेत. तर अशा वेळेला ते मोठं आव्हान असेल का भाजपसाठी?
मला असं वाटतं निवडणुकीपर्यंत एनडीएचे आमचे जे मित्र पक्ष आहेत ते आमच्याबरोबर राहतील आणि जेव्हा जे पक्ष एकमेकाशी बोलत नव्हते, एकमेकाचं स्वागत करत नव्हते, ते आता एका मुखाने बोलून एक होतात. याचं कारण त्यांच्या मनात आमच्याबद्दल भीती आहे. म्हणजेच आम्ही स्ट्रॉंग आहोत, मजबूत आहोत, आम्हाला ते एक एकटे पराभूत करू शकत नाही, या मानसिकतेपोटी ते एकत्र येऊन राहिले.
गडकरीजी, तुम्ही विकासाचा मुद्दा काढला होता. आज ज्या वेळेला भाजपला विकासावरून छेडलं जातं त्यावेळेला नितीन गडकरींचं नाव पुढे केलं जातं आणि तुमच्या खात्यामध्ये झालेली कामं आवर्जून सांगितली जातात. तर अशा वेळेला तुम्ही नेमकं काय स्पष्ट करून सांगाल, किती विकास झालाय देशामध्ये गेल्या 4 वर्षात?
पहिली गोष्ट, मी मोदी सरकारमधला मंत्री आहे. माझं काम म्हणजे माझं व्यक्तिगत काम नाही आहे, सरकारचं काम आहे आणि याचं श्रेय भारतीय जनता पार्टीला, प्रधानमंत्र्यांना आणि पूर्ण सरकारला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की निश्चितपणे आम्ही कामं केली आहेत. महाराष्ट्रात मी 5 लाख कोटी रुपयापेक्षा जास्त कामं केली आहे. मी लिस्ट घेऊन बसलो आहे आणि यात महाराष्ट्राचं चित्र बदलणार आहे. मी महाराष्ट्राचा अँबॅसेडर आहे, महाराष्ट्राचा म्हणजे माझा महाराष्ट्र जन्मभूमी आहे आणि महाराष्ट्राचा विकास करण्याची संधी मला मिळाली याचा मला अतिशय आनंद आहे.